महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ शिवमंदिरपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या उल्हासनगर कॅम्प क्रमांक 5 मधील कैलास कॉलनी परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. कैलास कॉलनी रहिवासी संघ व के.सी ग्रुपच्या वतीने यंदाच्या वर्षी खाटूश्याम बाबा यांचा हुबेहूब देखावा अवतरणार आहे. के.सी ग्रुप मंडळाचे सर्वेसर्व व मार्गदर्शक दीपक ठाकूर तसेच ग्रुपचे अध्यक्ष जय जाधव आणि परिसरातील युवकांच्या अथक प्रयत्नातून सादर करण्यात येणार आहे. गणेशोत्सवाच्या काळात 11 दिवस सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक कार्यक्रमाचं देखील आयोजन करणार असल्याची माहिती दीपक ठाकूर यांनी दिली आहे. आज कैलास कॉलनी चौकात गणपती मंडपाचं भूमिपूजन मोठ्या थाटामाटात करण्यात आलंय. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र सचिव व अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना पक्षाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी नगरसेवक किशोर वनवारी, प्रधान पाटील, शिवसेना शाखा प्रमुख सुभाष कोळी, सामाजिक कार्यकर्ते अविनाश सुक्रे तसेच उल्हासनगर, अंबरनाथ, कल्याण व शहरातील सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती.
आज मला इतका आनंद होतोय की आपली बुद्धीची देवता गणेश आणि आता गणेशोत्सव काही हाकेच्या अंतरावर येतोय आणि या निमित्ताने कैलाश कॉलनी मित्रमंडळ हे फार जुनं मित्रमंडळ आहे आणि पाहिलं तर याच्यामध्ये सगळे यंगस्टार दिसतात, सगळे काहीतरी कर्तबगार, काहीतरी करून दाखवण्याची धमक या तरुण मित्रमंडळामध्ये दिसते. ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि पाहिलं तर खाटू श्याम यांचा देखावा या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. म्हणजे खरोखरच यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. हे मित्रमंडळ प्रत्येक जण किती हेरारीने काम करतो, किती श्रद्धेने काम करतो, हे त्यांच्या हालचालीवरून आणि त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून लगेच लक्षात येतं. मी या सगळ्या आपल्या सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. अवश्य मी तुमच्या मित्रमंडळाच्या या गणपतीच्या दर्शनाला मी मध्ये येऊन जाईल आणि खूप मला आनंद वाटला की आज या ठिकाणी के.सी. ग्रुपच्या वतीने या ठिकाणी गणेशोत्सव साजरा होतोय. ही आनंदाची गोष्ट आहे. परत एकदा या सगळ्या मित्रमंडळीला, सगळ्या कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो. असंच काहीतरी हिंदू जागरण ज्याच्यातून आपले सण लोपत चाललेले आहेत आणि हे सण कसे जागृत राहतील या भावनेने आपण सर्वांनी प्रत्येकाने त्याच्यामध्ये थोडा थोडा खारीचा वाटा उचलला तर आपले सण सुद्धा चांगल्या पद्धतीने पार पडले जाते. गणेश उत्सव संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जाणारा, पण प्रामुख्याने महाराष्ट्रामधला सर्वात मोठा आणि कोकणातला सगळ्यात प्रतिष्ठेचा म्हणजे गणेशोत्सव मंडळ उत्सव मानला जातो. तर मी या मंडळाला आणि आपल्या गणेश उत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.